पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यात कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाल्याचे पाहायला मिळत आहे. तालुक्यातील नेहालपाडा गावातील एका तरुणाने आपल्या बंद पेवर ब्लॉक कारखान्यात चक्क नोटा छापण्याचा उद्योग उभारला होता. वाडा पोलिसांच्या नाकावर टिचून हा गोरखधंदा सुरू असूनही त्यांना याचा मागमूस नसणे ही सुरक्षेच्या दृष्टीने चिंतेची बाब बोलली जात आहे. वाडा शहरासह तालुक्यातील विविध भागात अवैध धंदे राजरोसपणे सुरू असून वाडा पोलिसांना त्यावर नियंत्रण ठेवणे अवघड बनले आहे. मुंबईमधील भायखळा गुन्हे शाखेच्या पथकाने नुकताच वाडा तालुक्यातील नेहालपाडा गावाच्या हद्दीत छापा टाकून बंद पडलेल्या पेव्हर ब्लॉक कारखान्यात बनावट नोटा तयार करण्याच्या उद्योगांचा पर्दाफाश करून नीरज ज्ञानेश्वर वेखंडे या तरुणाला अटक केली आहे. वाडा पोलिसांच्या हद्दीत इतक्या दिवसांपासून बनावट नोटा छापून विकल्या जातात आणि याची माहिती स्थानिक पोलिसांना नव्हती, यावर जनता विश्वास ठेवायला तयार नाही. वाडा तालुक्यातील अवैध धंद्यांची पितळ अनेकदा अन्न क्षेत्रातील पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईतून उघड होतात. ही नवीन घटना नसून यामध्ये स्थानिक पोलिसांच्या कार्यावर निश्चितच प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. कुडूस पोलीस दूरक्षेत्र व खानिवली पोलीस ठाण्याच्या हद्दीत मटका जुगार अड्डे, बेकायदा दारू विक्री, बेकायदा गुटखा विक्री, अवैध प्रवासी वाहतूक असे अनेक धंदे राजरोस सुरू आहेत. अंमली पदार्थांमध्ये गांजा विक्री करण्याचे वाडा शहर व तालुका केंद्रबिंदूच बनत चालले आहे. अवैध व्यवसाय राजरोसपणे व खुलेआम चालत असल्याने तसेच नोटा छापण्याचा कारखाना देखील जोरात सुरू होता. त्यामुळे पालघर जिल्ह्यातील वाडा शहर व तालुका आहे अवैध धंद्यांचे उगमस्थान तर नाही ना, असा प्रश्नचिन्ह निर्माण केला जात आहे.